Audio Jungle. Audio Jungle.
विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन. बुलढाणा, रायपूर, सैलानी, चिखली पोलीस स्टेशन हद्दीतील व या परिसरातील वरली मटका जुगार अड्डे बंद करण्यात यावे या मागणीसाठी बुलढाण्यातील पुरुषोत्तम बोर्डे व इसरार देशमुख यांनी सव्वीस जानेवारीपासून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. आज आंदोलनाचा तिसरा दिवस असून अद्यापही प्रशासनाने दखल घेतलेली नाही. आंदोलनाची दखल न घेतल्यास विभागीय कार्यालयासमोर आणि मंत्रालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्ते बोर्डे यांनी दिला आहे.
बुलढाणा शहर हे अतिशय शांत, संवेदनशील शहर असताना या शहरामध्ये Buldhana Buldhana police station, Raipur police station, धार्मिक स्थळ सैलानी, त्याचनंतर चिखली पोलीस स्टेशन हद्दीत अ, अवैध धंद्यांचे मोठे अ, अड्डे या ठिकाणी अ, निर्माण झालेले आहेत. आमची एकच मागणी आहे, वरली मटका जुगार अड्डे आणि इतर जे अवैध धंदे या ठे बुलढाणा शहरात सुरू आहेत, पोलीस स्टेशन बुलढाणा शहर police station, Raipur police station आणि चिखली पोलीस स्टेशन हद्दीत जेवढे अवैध धंदे सुरू आहेत, हे अवैध धंदे तात्काळ बंद व्हावेत, ही आमची एकमेव मागणी आहे. आणि जर आमच्या उपोषणाला अ, या पोलीस प्रशासनानं जर आमची दखल घेतली नाही तर आम्ही यानंतर अमरावती आणि मुंबई या ठिकाणीसुद्धा उपोषण करण्याची आमची तयारी आहे.